कविता सादर करण्यासाठी मी अपूर्वा नितीन कांबळे हिला मंचावर कविता म्हणण्यासाठी आमंत्रित करत आहे. मी आज तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे. धन्यवाद.
माझे नाव अपूर्वा नितीन कांबळे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी विलास सिंदगीकर यांच्या पाऊस झडी या बालकविता संग्रहात एकूण एकेचाळीस कविता आहेत. त्या मी सर्व वाचल्या व त्यांपैकी मला पाऊस गाणी ही कविता मी आपणासमोर सादर करीत आहे. पाऊस गाणी पाऊस गाणी वारा गातो गाणे, पाऊस गाणी पाऊस गाणी पाऊस डोंगराने, पाऊस गाणी पाऊस गाणी चिंब चिंब धरणे, पाऊस गाणी पाऊस गाणी पक्षी गाती गाणे, पाऊस गाणी पाऊस गाणी आनंद साऱ्यांच्या मनी, पाऊस गाणी पाऊस गाणी पाऊस संजीवनी, पाऊस गाणी पाऊस गाणी पाऊस संजीवनी. धन्यवाद.